हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर व्लॉगला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी रात्रीच्या सात वाजता व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर रात्री मी संध्याकाळी कोणकोणते कामं कोणकोणत्या वेळात करते हे पूर्ण मी ह्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आणि परत दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो त्रिधारेला, तिथली सुद्धा मी थोडीफार शूटिंग घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता माझं स्वयंपाक जेवण वगैरे झालेलं आहे आणि याच्यामध्ये काही भाज्या आणि फळंसुद्धा आणलेले आहेत. जेव्हा मी पाचच्या टायमिंगमध्ये फिरायला गेले होते तेव्हाच मी हे फळं आणि भाज्या घेऊन आलेली आहे. तर सर्वात अगोदर मी किचन वटा पूर्ण साफ करणार आहे आणि नंतर ह्या भाज्या काढून घेणार आहे. तर मी पूर्ण किचन वटा साफ करून घेतलेला आहे. आता ह्या भाज्या काढून निवडून ठेवणार आहे बाजूला आणि नंतर भांडे घासल्यानंतर ह्या पूर्ण भाज्या मी धुवून घेणार आहे. धुवून रात्रभर अशा सुकत ठेवायच्या आहेत. तर फळामध्ये इथे केळी आणि पपई आलेली आहे, कारण पावसामुळे आता आंबे बंद झालेले आहेत. तर सध्या सुट्ट्या असल्यामुळे दोन तीन दिवसाचाच भाजीपाला घेऊन येते, कारण मार्केटमध्ये नेहमी जाणं होतंच. तर एक पालेभाजी आणलेली आहे आणि तीन मी इथे फळभाज्या आणलेल्या आहेत आणि काही हिरव्या मिरच्या. तर याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा येते डेली, पण आज मार्केटमध्ये कोथिंबीर चांगली नव्हती, म्हटलं उद्या गेल्यावर घेऊन येईल. सध्या फ्रीजमध्ये आहे कोथिंबीर. आणि कांदे, लसण आणि आलू एकदाच घेतलेले आहेत. कांदे आणि लसण गावाकडचेच आहेत शेतामधले, आणि आलू मी एकदाच घेतलेले आहेत. एकदाच घेतल्यावर स्वस्त पडतात. जेव्हा आलू पापड चिप्स वगैरे करायचे होते तेव्हा मी आलू एकदाच घेतले होते.
तर हे नंतर मी धुवून घेणार आहे भांडे वगैरे झाल्यानंतर. तर सर्वात अगोदर ही पालक मी निसून ठेवणार आहे, कारण जर अशी ठेवली तर सकाळपर्यंत खराब होईल. पावसामुळे खूप ओले झालेले आहे. पूर्ण मी भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत आणि दूधसुद्धा तापत ठेवलेलं आहे. बाकी भांडे वगैरे आवरून किचन वट्टा वगैरे मी पूर्ण साफ करून घेतलेला आहे. आता दूध कमी गॅसवर ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी झोपायच्या अगोदर सर्व घर एकदा आवरून घेते. तर इथे पाहू शकता मी उलनचा व्हिडिओ बनवला होता दुपारी, तर सर्व पसारा पसारा आहे, हे सर्व मी आवरून घेते. तर इथे मी सर्व आवरून घेतलेलं आहे. आता सकाळी उठल्यावर फक्त झाडायचं आणि पुसून घ्यायचं काम राहिलेलं आहे. आणि या रूममध्ये सुद्धा पाहू शकता लक्ष्मीने किती गर्दा केलेला आहे. आणि लक्ष्मी बनाना एन्जॉय करते तोपर्यंत हे पूर्ण खेळणे वगैरे मी भरून ठेवते. तर या रूममधलं सुद्धा मी सर्व आवरून घेतलेलं आहे आणि लक्ष्मीची मस्ती चालूच आहे. पूर्ण खेळणे मी जागच्या जागी ठेवून देते. तर हे पाहू शकता इथे मी माझ्यासाठी दूध घेतलेलं आहे. संध्याकाळी फक्त मी आणि आरुष दूध घेतो दोघंजणं. आता आरुष मामाकडे गेलेला आहे, तर मी माझं दूध घेतलेलं आहे आणि दूध पण तापलेलं आहे. तर गॅस बंद करून थोडंसं थंड झाल्यानंतर हे दूध फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि इकडे भाजीपाला मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी पूर्ण भाजीपाला सुकेल आणि आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येईल. तर गुड नाईट, आता उद्या सकाळी भेटूयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी सकाळचे सर्व कामं आवरून घेतले होते. जे झाडझूड, फरशा, रांगोळी वगैरे असतात ते, परत झाडाला पाणी वगैरे घालणं. तर माझं मॉर्निंग रुटीन कसं असतं याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर सर्व कामं आवरल्यानंतर मी स्वयंपाक बनवायला घेतला होता. तर आज मला साधाच स्वयंपाक बनवायचा होता, कारण नंतर आम्हाला गावाकडे सुद्धा जायचं आहे, त्रिधारेला जायचं आहे आणि तिकडून गावाकडे जायचं आहे. तर घाई गडबडीच्या टायमाला जर तुम्हाला पोटभरीचा असा नाश्ता किंवा स्वयंपाक बनवायचा असेल तर तुम्ही हे नक्की बनवू शकता, भाकरी आणि भरीत. तर खूप लवकर होते. एक साईडला भाकरी बनवायला घेतली आणि एक साईडला भरीत बनवायला घेतलं तर दोन्हीसुद्धा अर्ध्या तासात तुमचा पूर्ण स्वयंपाक, किचन वटा सर्व आवरणंसुद्धा होईल. तर इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण माझं भाकरीचं पीठ खूप दिवसाचं आहे आणि भाकर जास्त वळत नाही, त्याच्यामुळे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि साईडला वांगेसुद्धा भाजत आहेत. तर आता मी भाकरी बनवून घेणार आहे.
तर हे जे वांगे आहेत हे वांगे भाजलेले आहेत आणि दुसरे भाजण्यासाठी मी खाली ठेवलेले आहेत, ते सुद्धा मी नंतर भाजून घेणार आहे. आणि ज्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं त्याच गॅसवर मी भाकरीसुद्धा बनवून घेणार आहे. आणि साईडला मी ओल्या शेंगा भाजण्यासाठी ठेवल्या होत्या एका गॅसवर, त्या पण कमी गॅसवर भाजत आहेत. कमी गॅसवर जर भाजल्या तर एकदम खमंग भाजतात. तर एक बॅच वांग्याची भाजणं झाल्यानंतर मी दुसरी बॅच सुद्धा भाजायला घेतली होती आणि साईडला भाकरीसुद्धा मी एक बनवून टाकली होती. तर मला जास्त छान अशा भाकरी बनवता येत नाहीत, जशा बनवता येतात तशाच बनवते आणि प्रयत्नसुद्धा करत आहेत एकदम टम्म मऊसूत फुगलेली भाकर बनवण्याचा, कारण मला भाकरी बनवता येत नाही. त्याच्या मागे सुद्धा एक खूप मोठी स्टोरी आहे, ती मी नंतर कधी सांगेलच. पण आमच्या लग्नाच्या अगोदर माझ्या माहेरी कधीच भाकरी बनवली जात नव्हती, त्याच्यामुळे मला जास्त करून भाकरी बनवता येत नाही. तर सर्व मला स्वयंपाक अतिशय सुंदर आणि चविष्ट बनवता येतो, परंतु भाकरी बनवायलाच थोडंसं गडबड होते. तरी पण आता खूप बऱ्यापैकी चांगल्या भाकरी जमत आहेत, कारण लग्नाच्या अगोदर मी आणि माझी मोठी दीदी बिलकुलच भाकरी खायच्या नाही, तर त्याच्यामुळे आई भाकरीच बनवत नव्हती आणि मग आई बनवत नसल्यामुळे आमचा तर बनवण्याचा प्रश्नच आला नाही. त्याच्यामुळे मी भाकरी बनवायला लग्न झाल्यावरच शिकले. माझ्या सासूबाईंनीच मला भाकरी बनवायला शिकवली. माझ्या सासरी पण रेग्युलर भाकरी खात नाहीत, आम्ही लेडीजच कधी कधी भाकरी बनवतो. जेंट्स तर आमच्या घरामध्ये कुणीच भाकर खात नाहीत, फक्त माझे मिस्टरच खातात. माझे सासरे किंवा माझे देरसुद्धा खात नाहीत जास्त आवडीने. आणि जर एखादी विशेष भाजी जर बनवली तरच आमच्याकडे भाकरी बनवल्या जातात.
तर इथे पाहू शकता माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. तर ही शेवटची भाकर आहे आणि एक मी वरती टाकलेली आहे.
तर इथे माझ्या सर्व भाकरी बनवून झाल्या होत्या, एकच भाकरी राहिली होती. आणि साईडला माझी वांग्याच्या भरिताची पूर्ण तयारी झाली होती.
आणि भाकरी बनवत बनवत इथं मी भरिताची पूर्ण तयारी केलेली आहे.
मी कांदा बारीक कट करून टाकलेला आहे आणि वांगे भाजल्यानंतर त्याची साल वगैरे काढून आतमध्ये किडे वगैरे असतील हे चेक करून मी पूर्ण घेतलं होतं.
जे वांगे आहेत त्याची वरची साल काढून निसून व्यवस्थित केलेले आहेत. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये बारीक कट करून कांदा ॲड केलेला आहे, लाल तिखट, मीठ आणि जिरे टाकलेले आहेत.
आणि त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ, चटणी आणि जिरे घातले होते.
कांदा एकदम बारीक कट करायचा किंवा नाही घातला तरी चालेल.
जिरे एक चम्मच घालायचे.
आणि नंतर वरती याच्यावरून तेल घालत आहे.
आणि त्याच्यानंतर इथे मी दोन तीन उबळी छोट्या उबळीने तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घातलं तरी चालेल, कढीपत्त्याची फोडणी दिली तरीसुद्धा, कारण भरीत हे खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं.
हवं तर तव्यावर कांदा भाजून सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा कच्चा टाकला तरी खूप छान लागतो. तर भरीत बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती असतात वेगवेगळ्या आणि मी प्रत्येक वे वेळेस वेगळंच भरीत बनवते.
नंतर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक पद्धत दिसेलच, कारण मी रेग्युलर भरीत बनवताना थोडंसं वेगळंच बनवते. आज हे बनवलं तर नेक्स्ट टाईम हे बनतच नाही, थोडंसं वेगळंच बनतं. भरितामध्ये कितीही तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं ट्राय केलं तरी पण चव मात्र सेमच लागते.
कधी तव्यावर भाजून बनवते तर कधी कच्चंच बनवते, कधी
आणि हे पण भरीत खायला खूपच यम्मी झालं होतं.
जे वांगे आहेत ते वाफवून सुद्धा खूप छान लागते.
आणि बनवायला तर पाहू शकता किती सोपं आहे, अगदी लहान मुलंसुद्धा बनवतील इतकं हे सोपं भरीत आहे आणि खायला पण खरंच खूप यम्मी लागतं.
तर इथे पाहू शकता यम्मी असं आपलं हे भरीत तयार झालेलं आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर जेवण वगैरे झाल्यानंतर बाकीचे सर्व कामं आवरून घेतले आणि बाकीचे सर्व कामं आवरल्यानंतर आम्ही गेलो होतो त्रिधारेला.
तर इथे पाहू शकता भरीत सुद्धा तयार आहे आणि भाकरी एक साईड भाजलेली आहे, पाहू शकता.
तर इथे पाहू शकता माझी शेवटची सुद्धा भाकरी भाजलेली आहे.
तर त्रिधारेला गेल्यावर तिथे यात्रा भरली होती, खूप सारी आम्ही शॉपिंग केली.
तर आता सर्व कामे आवरून मी त्रिधारेला जाणार आहे.
आणि इथे पाहू शकता लक्ष्मीला गंगेमध्ये आंघोळ घालायचा प्रयत्न करत होतो, पण ते अगोदर घालूच देत नव्हती आणि नंतर थोडं थोडं कसं तरी घालायला लागली, कारण लक्ष्मीला जास्त माणसांची सवय नाही आणि इथं खूप गर्दा होता तर ती भीत होती. पण नंतर तिने पण खूप एन्जॉय केलं. तर पाहू शकता इकडे किती गर्दी आहे. इथे हे शनी महाराजाचं मंदिर आहे आणि ह्या शनी महाराजाच्या मंदिराची खूप इथे मान्यता आहे आणि लहान मुलांना इथे भरपूर जण दर शनिवारी किंवा अमावस्याच्या दिवशी आंघोळीला आणतात. आम्ही तर लक्ष्मीला दर शनिवारी पण नेत होतो आणि आता अमावस्याला पण आणलेलं आहे. शनिवारी कसं असते, शाळेला दुपारून सुट्टी असते, तर आम्ही थोडंसं एन्जॉय म्हणून सुद्धा जातो आणि लक्ष्मीची आंघोळसुद्धा होती. आणि आज सुट्टी असल्यामुळे अमावस्याचं पण आलेलं आहोत, डेली येणं होत नाही. तर इकडे पाहू शकता पूर्ण आम्ही दर्शन वगैरे घेतल्यावर वापस जातानाची ही क्लिप आहे. इथे जेवायला पण असते, खूप साऱ्या गावचे लोक येतात, खूप गर्दी असते. आम्हाला थोडं जाय आम्हाला थोडं जायला उशीर झाला होता म्हणून थोडी गर्दी कमी झाली होती. तर इथे पाहू शकता मी एक कोलपाट लक्ष्मीसाठी घेतला होता, कारण तिथे खूप मोठी यात्रा भरली होती आणि एवढ्या गर्दीमध्ये मला क्लिप शूट करणं झालं नाही. तर घरी आल्यानंतर लक्ष्मी पाहू शकता किती मस्त पोळ्या बनवते आणि जे हे प्राणी टाकते तर मी जसं पीठ टाकते त्याप्रमाणे ही प्रा प्राणी टाकत आहे आणि खूप छान पोळ्या लाटायला लागली. आणल्या आणल्याच कोलपाट पाहू शकता. जसं मम्मी पापड लाटत होती तसंच लक्ष्मीला सुद्धा लाटायचं आहे. आणि आल्यावर लक्ष्मीला खेळून हे झाल्यानंतर मी चहा पाणी केली आणि नंतर एकदमच वातावरण बिघडलं आणि रिमझिम रिमझिम पाऊस यायला लागलं, म्हणून मग मिस्टरांनी फरमाईश केली की माझ्यासाठी भजीच बनव, कारण गावाकडे गेल्यानंतर आम्ही यात्रेतून गावाकडे गेलो आणि तिथे सुद्धा आम्ही जेवण करून आलो होतो, जास्त काही भूक नव्हती. मग संध्याकाळच्या टायमाला थोडीशी आम्ही भजीच बनवली. तर इथे पाहू शकता लक्ष्मी दाखवते मला की पोळी कशी खातात. मी तिला विचारत आहे पोळी बनवलेली कशी खायची पिल्लू, तर ती मला दाखवत आहे. आणि पाहू शकता थोड्या थोड्या वेळाला पीठ लावत आहे. खरंच लहान मुलं पण आपलं पाहून किती शिकतात आणि जसं जसं मम्मी करते तसं तसं लक्ष्मीला सुद्धा करायचं आहे. नंतर इथे मिस्टरांच्या फरमाईशवर मी आलूची भजी बनवायला घेतली होती आणि आलूची भजी बनवता बनवता त्यांनी सांग एक यूट्यूबला रेसिपी पाहिली आणि त्यांना तीच बनवायची होती, म्हणून थोडेसे मी फ्रेंच फ्राईजसुद्धा बनवले होते. तर इथे मी सर्वात अगोदर जे आलूचे पकोडे बनवले होते मी त्याचं पीठ अगोदर बनवायला घेतलेलं आहे आणि साईडला तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तर याची फुल रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की चेक करा.
आणि खूप यम्मी पकोडेसुद्धा झाले होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर याच्यानंतर मी नेक्स्ट व्लॉग बाल्कनी मेकओव्हरचा घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्लॉग अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.